दर्यापूर येथे शिवसेना ठाकरे गटाची आढावा बैठक संपन्न. शिवसेना जिल्हाप्रमुख तसेच आमदार यांनी दिले निर्देशन. संपूर्ण महाराष्ट्रभर आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत आणि निवडणुका काही दिवसानंतर होणार असून एका महिन्यात इलेक्शन रोस्टर निघण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर दर्यापूर तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज दिनांक एकवीस रोजी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकासंबंधित आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाची अमरावती जिल्हा प्रमुख पराग गुडदे, दर्यापूर अंजनगाव विधानसभेचे आमदार गजानन लवटे तसेच उपजिल्हा प्रमुख व महिला जिल्हा प्रमुख तसेच उपजिल्हा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर आढावा बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून दर्यापूर तालुक्यातील नवीन पदग्रहण निवड नियुक्ती मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. सदर कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी सर्व कार्यकर्त्यांना निवडणुका येण्याआधी कोणकोणत्या तयाऱ्या कराव्या अशा अनेक बाबी कार्यकर्त्यांना पटवून दिल्या. ही आढावा बैठक दर्यापूर तालुका प्रमुख श्री प्रमोद धानोरकर यांच्या नेतृत्वात तसेच त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्या कार्यात शांततेत पार पडली. अमरावती माझा न्यूज, आदेश खांडेकर, दर्यापूर.
सध्या मान्सून वारे वाहू लागले आहेत आणि त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या देखील वारे वाहू लागले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद या निवडणुका काहीच महिन्याच्या नंतर होणार असून आज दर्यापूर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आढावा बैठक घेण्यात आली आणि या आढावा बैठकीला अमरावती जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख गुडदे साहेब आपल्या सोबत आहेत. आज आढावा बैठक कशा पद्धतीने या ठिकाणी पार पडली त्यांच्यासोबतच आपण चर्चा करत त्यांना विचारूया. सर्वप्रथम अमरावती माझा न्यूज मध्ये दादा आपलं स्वागत आहे.
नमस्कार. आज दर्यापूर तालुक्याची पदाधिकाऱ्याची आढावा बैठक या ठिकाणी निवडणुकीच्या अनुषंगाने झाली आहे. अतिशय खेडीमेडीच्या वातावरणात ही बैठक झाली आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या दृष्टीनं शिवसेना पक्षाची काय परिस्थिती आहे आणि शिवसेना याच्या पुढं कशा पद्धतीनं वाटचाल करण त्या संदर्भात या बैठकीत चर्चा झाली.
दादा, एकूण आता सध्या जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, काय संख्या असू शकते, काय सांगू शकता?
शिवसेनेजवळ इच्छुकाची संख्या ही बरीच म्हणजे आजचा आणि हा पन्नास वर्षाचा साठ वर्षाचा इतिहास आहे. शिवसेनेला उमेदवार शोधावा लागत नाही. शिवसेनेचे शिवसैनिक हेच उमेदवार असतात आणि शिवसैनिकाला भाड्याचे उमेदवारी आणायची गरज नाही आहे.
दरवर्षीप्रमाणे महाविकास आघाडी आपले काही ना काही उमेदवार उभे करतात. यावर्षी देखील उमेदवारी जाहीर करतील काय?
नाही, उमेदवारी जाहीर करणे हा पक्षप्रमुखाचा आदेश असतो. पक्षप्रमुख जे आदेश देतात त्यांनाच आम्ही शिवसेनेचा उमेदवार करत असतो आणि महाविकास आघाडीचा हा निर्णय हा तीनही पक्षाचे वरिष्ठ नेते मिळून घेत असतात आणि तो वरिष्ठ स्तरावर होतो.
काय वाटतं तुम्हाला, यावर्षी शिवसेनाचा दबदबा राहील काय?
शंभर टक्के दबदबा नाही राहील तर शिवसेनेचा जिल्हा परिषद आणि दर्यापूरच्या नगरपालिकेवर, अंजनगावच्या नगरपालिकेवर शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा दिसेल तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद. सोबतच आपल्यासोबत दर्यापूर अंजनगाव विधानसभेचे आमदार गजानन लवटे जे आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील बातचीत करूया. आज या आढावा बैठकीमध्ये त्यांचा निर्णय काय होता जाणून घेऊया. दादा, काय सांगू शकता, बैठक झाली?
जी आज आमची आढावा बैठक होती, हे माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आम्ही घेतली. आमचे संपर्क नेते आणि आमचे नेते भाई अरविंद अरविंदजी सावंत यांच्या मार्गदर्शनात आम्हाला जे तिकडून आदेश आले त्या आदेशाचे पालन करून जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि उपजिल्हा प्रमुख, आमचे जेवढे पदाधिकारी आहेत यांनी सगळे आज आढावा बैठक घेतली. आढावा बैठकमध्ये आम्ही एवढंच सांगितलं की जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, ग्राम ग्रामपंचायत आहे, याच्यामध्ये आता आमचे जे उमेदवार आहेत जे आता बऱ्याच वर्षापासून जे आमच्यासाठी धावपळ करत आहेत, आज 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 आमचं कर्तव्य असं आहे की आज त्यांच्यासाठी धावपळ करायचा योग आणि वेळ आलेली आहे. तर ही आमची आढावा बैठक याच्यासाठी होती की बा आता जेही काही उभे राहणारे उमेदवार आहे त्यांची चाचपत्नी करणे आणि त्यांना उमेदवारीसाठी ते ज्या पद्धतीनं तयारी करत आहेत त्याचं मार्गदर्शन करणे, यासाठी आमची बैठक होती.
आपल्या दर्यापूर तालुक्याचे तालुका प्रमुख तसेच अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांचा कसा काय तुम्हाला प्रतिसाद लाभतो?
दाल दर्यापूर तालुक्याचे तालुका प्रमुख आमचे बंधूच आहेत, आमचे लहान बंधू आहे, मोठेही म्हटलं चालते कारण थोडेसे केस गेलेले आहेत त्यांचे. तर सगळे आमचे आम्ही एकमेकाच्या सोबतच आहोत आणि एकमेकाच्या सोबतीला राहूनच आम्ही सगळं पक्षप्रमुख जे आम्हाला आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू. आमचं कुठेही दुमत नाही आहे आणि जोही उमेदवार निघण्यासाठी सक्षम राहील, निवडून येण्यासाठी सक्षम राहील, आमचंही त्याच्यामध्ये आमदाराचं, जिल्हा प्रमुखाचं आणि आमच्या पक्षप्रमुखाचं नाव मोठं मोठं नाव होईल आणि पक्षप्रमुखापासून जाताना आम्हाला आदर वाटेल, असंच आम्ही अशाच उमेदवाराला अशाच उमेदवाराला आम्ही तिकीट देऊ आणि त्यांना निवडून आणण्याचे चांगल्या प्रकारे प्रयत्न करू आणि त्याला निवडून आणू. दर्यापुरावर भगवा झेंडा फडकवू, दर्यापूर आणि अंजनगाव नगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवू, असं आमचं आमचं जिद्दच आहे आता यावेळी.
ठीक आहे, धन्यवाद दादा. हे होते आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख तसेच दर्यापूर गजानन लवटे आमदार यांच्याशी आपण चर्चा केली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत रहा अमरावती माझा करिता आदेश खांडेकर, दर्यापूर.